आज आपण बनवणार आहोत उपवासाकरता साबुदाण्याचे वडे. मी रात्री साबुदाणा भिजत टाकलेला होता, तो छान प्रकारे भिजलेला आहे. साबुदाण्याच्या वड्याकरता आपण सात ते आठ बटाटे उकडून घेतले आहे, ते सोलून घेतले. चार ते पाच मिरच्या घेतलेल्या आहे आणि तिखट मिरच्या दोन ते तीन घेतल्या आहे आणि शेंगदाणे बारीक करून घेतले भाजून, कोथिंबीर. मिरच्या आपण खलबत्त्यात चेचून घेऊया. सगळ्या मिरच्याचे बारीक तुकडे करून घेऊ. हे बघा, मी मिरच्याचे तुकडे करून घेतलेले आहे. आता त्याच्यात आपण मीठ टाकून चेचून घेऊया. बघा, अशा प्रकारे मी मिरच्या खलबत्त्यामध्ये मीठ टाकून चेचून घेतल्या. आता आपण त्या काढून घेऊया. आता बटाटे पण मी स्मॅश करून घेते. बघा, मी बटाटे स्मॅश करून घेतलेले आहेत. आता आपण भिजवलेला साबुदाणा घेऊया. एका टोपात आपण भिजवलेला साबुदाणा घेतला. आता बटाटे स्मॅश केले होते ते बटाटे टाकून घेऊ. मिरची बारीक करून घेतली ती मिरची टाकून घेऊ आणि शेंगदाणे भाजून बारीक केलं होतं ते शेंगदाण्याचं कूट टाकून देऊया आणि थोडं मीठ टाकून घेऊया. थोडंच मीठ टाकायचं कारण आपण मिरच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. आणि कोथिंबीर टाकून घेऊया बारीक चिरलेली आणि त्यांना चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. बघा, मी अशा प्रकारे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण त्याचे छोटे छोटे वडे थापून घेऊया. बघा, मी अशा प्रकारे सर्व वडे थापून घेतले. गॅसवर कढईत तेल गरम करायला ठेवलं होतं. आता आपण वडे तळून घेऊया. मीडियम गॅसवर तळायचे, मग आतून कच्चे राहत नाही.
बघा आता एक साईडनी छान लाल झालेले आहे. आता दुसरी साईड पण आपण पलटवून लाल करून घेऊया. दोन्ही साईडनी छान खरपूस तळून घ्यायचे. बघा अशा प्रकारे छान खरपूस तळून घेतले आणि वडे फुगलेले पण आहेत. बघा अशा प्रकारे मी सर्व वडे तळून घेते. बघा अशा प्रकारे मी सर्व वडे तळून घेतले. तुम्ही दह्यासोबत पण खाऊ शकता उपवासाला.